पार्ले परिसरात हत्तींसह दोन पिल्लांचा धुमाकूळ. वन विभागाच्या नामकरण केल्यानुसार नर हत्ती व दोन पिल्लांचा दोडामार्ग तालुक्यातून पार्ले येथे हत्तीचे आगमन झाले आहे. हेरे तिलारी परिसर हा हत्ती बाधित क्षेत्र म्हणून ओळखला जातो. दरवर्षी या परिसरात हत्तींचे आगमन असते. या वेळेलाही नर हत्ती आपल्या दोन पिल्लासह पार्ले परिसरात आढळल्याने भीतीचे वातावरण पसरले आहे. सध्या ऊस तोडणीचा हंगाम सुरू आहे. सुगीच्या कामाने जोरदार आहे. शेता शिवाराकडे माणसांची दाटीवाटी आहे. 2 दिवसापूर्वी आगमन झालेले आहे. या हत्तीमुळे शेतकरी शेताकडे जायला घाबरत आहेत. शेताकडे घातलेल्या मळण्यावर काढलेली कणसं यांचा निभाव लावावा तरी कसा, असा प्रश्न आता त्यांना पडत आहे. ज्या ठिकाणी धरण परिक्षेत्र आहे अशा ठिकाणी हत्ती वस्ती करतात. रोज 100 किलो चारा व 200 लिटर पाणी हत्तींना लागते. राहायला मोठे जंगल लागते. अशा पद्धतीचे पूरक वातावरण तिलारी परिसर व वाघोत्री परिसरात असल्याने त्यांचा बराचसा मुक्काम या परिसरात असतो. आता पुन्हा एकदा हत्तीच्या वावरामुळे शेतीच्या सावताखाली शेतकऱ्यांना वावरावे लागणार आहे. या परिसरातील ऊस कारखानदारी लवकरात लवकर उचल करण्याची नितांत गरज आहे. अन्यथा हा आता तोंडाशी आलेला घास हत्तींना मिळणार आहे. ऊस पीक खाण्यासह मोठ्या नुकसानीला सामोरे जावे लागणार आहे.